आपल्याला रोजच नाश्ता नेहमीचा करून जर कंटाळा आला तर असा पराठा तुम्ही करून बघा. पौष्टिक पण आहे आणि आपल्या शरीराला पण चांगला आहे आणि झटपट होणार आहे. मिक्स पीठ घेतले त्याच्यामध्ये नाचणीचं, बाजरीचं, आणखी थोडंसं बेसन घेतले मी, मोड आलेले मूग घेतलेत, वाटाणा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि त्याचं वाटण केलं जिरे व लसूण वगैरे टाकून. आणि ते ह्या मिक्स पिठामध्ये घेऊन मी त्याला मळले घट्टसर, तो घट्टही नाही सैलही नाही, मळले आणि तसं मी हे थालपीठ बनवल्यासारखं बनवलं आहे, थालपीठच समजा. हे आपल्याला खायला शरीराला फो खूप पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये तेवढंसं तेल टाकून मी मळते हे बघा. आणि ते दह्याबरोबर मी खायला दही पण आहे, त्याच्यामुळं सर्वच पौष्टिक आपल्या शरीराला मिळतं याच्यापासून. तुम्ही पण असा नाश्त्याचा प्रकार करून बघा, चेंज पण होईल आणि आपल्याला जे पाहिजे ते आपल्या शरीराला पौष्टिकता पण भेटेल. वरतून मी ते त्याला तीळ वगैरे लावलं आहे, म्हणजे कॅल्शियम, प्रोटीन हे आपल्याला भेटेल. आणि दही पण घेतले, ते सॉसबरोबर पण खाऊ शकतो.